भाऊसो चौगुले विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी रावसो चौगुले तर व्हाईस चेअरमनपदी पोपट अकोळे यांची निवड. शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट येथील भाऊसो चौगुले शामण्णा विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा सोसायटीच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाच्या निवडीसाठी संचालक मंडळाची विशेष सभा सोमवारी संस्थेच्या कार्यालयामध्ये शिरोळ येथील सहाय्यक निबंधक कार्यालयातील लिपिक सहाय्यक MS Kamble यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या सभेत चेअरमनपदी रावसो बापू चौगुले व व्हाईस चेअरमनपदी पोपट वसंत का अकोळे यांची एकमताने निवड करण्यात आली. कोल्हापूर जिल्हा सुतगिरणीचे संचालक अप्पासो चौगुले, जवाहर साखर कारखान्याचे माजी संचालक जे जे पाटील, विद्यमान संचालक दादासो सांगावे, शरद साखर कारखान्याचे संचालक SK Patil तसेच चौगुले सोसायटीचे सर्व संचालक प्रमुख उपस्थितीमध्ये विशेष सभा पार पडली. स्वागत संस्थेचे सचिव अजित चौगुले यांनी केलं. यावेळी चेअरमन पदासाठी रावसो बापू चौगुले यांचं नाव माजी चेअरमन वसंत आदाप्पा कुरुंदवाडे यांनी सुचवलं. त्यास संचालक प्रीतम भाऊसो पाटील यांनी अनुमोदन दिलं. तसेच व्हाईस चेअरमन पदासाठी पोपट वसंत अकोळे यांचं नाव संचालक श्रीपाल जकाना बडबडे यांनी सुचवलं. त्या संचालक अण्णाप्पा सिद्धू अवघडी यांनी अनुमोदन दिलं. वरील दोन्ही नावास सर्व संचालकांनी एकमतानं मंजुरी दिली आणि त्यामुळे चेअरमनपदी भाऊसो चौगुले, व्हाईस चेअरमनपदी पोपट अकोळे यांची एकमतानं निवड झाली. यावेळी MS Kamble यांचा व नूतन चेअरमन व्हाईस चौगुले, व्हाईस चेअरमन अकोळे, मावळते अध्यक्ष वसंत कुरुंदवाडे यांचाही सत्कार करण्यात आला. नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष यांना भावी कार्यास शुभेच्छा देऊन आभार या संस्थेचे संचालक SK Patil यांनी मानले. यावेळी विकास सेवा संस्थेचे सर्व संचालक, कर्मचारी वर्ग उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, अब्दुल्ला.